सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. आखेगाव रोडवरील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात एकतीस जुलै व एक ऑगस्ट रोजी सुरू असलेल्या उडान भव्य खरेदी महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महोत्सवात पाणीपुरी, वडापाव, डाळ बाटी, नूडल्स, शेक्स शेक्ससह विविध पदार्थांचे स्टॉल आहेत. पुरुषांसाठी मसाज सेवा, स्टायलिश वस्त्रे, गॅजेट्स उपलब्ध असून विक्रम चहा लकी ड्रॉ मधून सेमी पैठणी जिंकण्याची संधी आहे. सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत सुरू असलेल्या या आनंदमय कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार, हे आपण उडानमध्ये आलोय. तर इथं काय आहे की सगळ्या लेडीजनी मिळून अं, एक चांगला उपक्रम चालू केलाय की सगळ्यांना लेडीजला रोजगार मिळावा आणि लेडीजला बढावत मिळावी यासाठी. तर या आयोजक सुद्धा सगळ्या लेडीज आहेत आणि स्टॉल सुद्धा सगळ्या लेडीजचा आहे. आणि यात सगळे आपण पाहू शकता की सगळे लेडीजच्या रिलेटेड सगळे प्रोडक्ट इथं डिस्प्ले केले. तर याने काय होतं, एक अं, ना- नागरिकमध्ये जागरूकता राहते आणि प्रत्येक लेडीजला उत्स्फूर्तता मिळते की आपण काहीतरी करू शकतो. जे आपण म्हणतो की सगळेजण म्हणतात की लेडीजनी काहीतरी बिझनेस चालू केला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, तर त्याला मोटिवेशन करण्यासाठी हा छोटासा एक प्लॅटफॉर्म आहे की जिथं सगळ्या लेडीजनी आपापलं म्हणजे बिझनेस किंवा काही आयडिया इथं मांडू शकतात आणि त्याला अ, प्रतिसाद पण चांगला मिळू शकतो. आणि या दृष्टीनं या उडानवाल्यांनी एकदम चांगला अ, उपक्रम राबवला आहे. त्यात आपलाही एक स्टॉल आहे आणि बाकी असे भरपूर स्टॉल आहेत की जे लेडीजच्या आयटम लेडीजच्या रिलेटेड आहेत. तर हा एक उपक्रम एकदम चांगला केला आहे. हा त्यांचा दुसरा वर्ष आहे शेवगावमध्ये आणि त्यांच्या असेच पुढे भरपूर वाढत राहो अशी त्यांना शुभेच्छा. हा आपला प्रोग्राम आज एकतीस तारीख व उद्या एक तारीख दोन दिवस आहे. तरी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने एकदा येऊन व्हिजिट करावी व खरेदीचा आनंद घ्यावा.
अ, आम्ही शेवगाव शहरामध्ये उडान नावाने एक एक्झिबिशन भरवत आहोत. भव्य प्रदर्शन आणि विक्री अ, प्रदर्शनी आहे ही. तिथे आम्ही म- महिलांना त्यांच्या कलेला वाव मिळावा यासाठी वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत आणि काही आपण स्टॉल सगळे बाहेर गावून लांबून, जसे श्रीराम श्रीरामपूर, नगर, जळगाव, अकोला, खामगाव इथून लांबून आपल्याकडे स्टॉल आलेले आहेत. स- साडीचे, ड्रेसेसचे, blouse, kitchenware, footwear, toys असे वेगवेगळे आपण इथे स्टॉल आणलेले आहेत. तर सगळ्यांनी इथे भरपूर प्रमाणात व्हिजिट करा आणि प्रसि- प्रतिसाद द्या. त्याचसोबत आपण इथे अ, काही खाद्यपदार्थ जसे पाणीपुरी, चायनीज, अ, इडली सांबर, थालीपीठ, स्पेशल श्रावण महिन्यासाठी आपण इथे बिना अ, म्हणजे जैन फूड, कांदा लसण नसलेले असे पण आपण पदार्थ उपलब्ध केलेले आहेत आणि सगळ्यांनी या गोष्टीचा आनंद घ्यावा अशी आम्ही आवाहन करतो.
शेवगाव शहरातील प्रमुख रस्ते अतिक्रमणाच्या विळख्यात अडकले असून शहरातून जाणाऱ्या गेवराई, नेवासा, पाथर्डी, अहिल्यानगर रस्त्यावरील अतिक्रमण फेब्रुवारीमध्ये हटवण्यात आली होती. त्यानंतर शहरातील क्रांती चौक ते शिवाजी चौक, वरूर रस्ता, जमा मस्जिद, मोची गल्ली या महत्त्वाच्या भागात अतिक्रमणधारकांना दीड महिन्यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. अतिक्रमणधारकांनी स्वतः पुढाकार घेत प्रशासनाला सहकार्य करून स्वतः अतिक्रमण हटवली. मात्र काही व्यावसायिकांनी अतिक्रमण हटवली नाही. त्यामुळे बुधवारी शेवगाव नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विजया घाडगे यांनी पुढाकार घेत स्वतः रस्त्यावर उतरून जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम राबवली. त्यात अनेकांनी स्वतः अतिक्रमण हटवली. त्यामुळे पथकाचा ताण हलका झाला. अतिक्रमणे काढल्याने वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. दैत्यनांदूर येथे उभारण्यात आलेल्या सोलर प्रोजेक्ट कंपनीकडून वीस लाख रुपये उकळण्याप्रकरणी अशोक राधाकिसन दहिफळे याला पाथर्डी पोलिसांनी अटक केली आहे. पाथर्डी न्यायालयाने त्याला दोन ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावली आहे. ओम साई डेव्हलपर्स संभाजी शिरसाट यांच्या शिफारशीवरून शैलेश सिंह यांची अशोक दहिफळे यांनी प्रसाद दहिफळे यांच्याशी ओळख झाली. सोलर प्रकल्पासाठी जमीन खरेदी करताना आमच्या माध्यमातूनच व्यवहार व्हायला हवेत, अन्यथा प्रकल्पास विरोध करू अशी धमकी या दोघांनी दिली. त्यानंतर कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही बाब कळवून त्यांच्या सूचनेनुसार विविध तारखांना आर टी जी एस व चेकद्वारे अशोक व प्रसाद दहिफळे यांना वीस लाख रुपये अदा करण्यात आले. शनी शिंगणापूर देवस्थानच्या बनावट ॲप प्रकरणाच्या चौकशीत रोज वेगवेगळी धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागत आहे. देवस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी रुपयांपेक्षा अधिक व्यवहार झाल्याचे उघडकीस आले असून पोलिसांकडून त्यांची चौकशी सुरू झाली आहे. शनी शिंगणापूर देवस्थानने तीन ॲपला अधिकृत परवानगी दिली होती, तर चार बनावट ॲपद्वारे गैरव्यवहार सुरू होता. विधिमंडळात हा प्रश्न चर्चेला आल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. धर्मादाय आयुक्तांकडेही विश्वस्तांची सुनावणी सुरू आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी शनी शिंगणापूरची माहिती संकलित केली आहे. अकोले तालुक्यातील गावागावात अवैध दारूविरुद्ध महिला तरुणाई आक्रमक पवित्रा दिसत असून लिंगदेव पाठोपाठ गुरुवारी प्रवरा खोऱ्यातील म्हाळादेवी येथे ग्रामस्थांनी ग्रामसभेत ग्राम सुरक्षा दल स्थापन होताच आपला मोर्चा गावातील अवैध दारू विक्री अड्ड्याकडे वळवला. दारू विक्रेत्यांना तंबी देत त्यांच्या घरात सापडलेल्या देशी दारूच्या बन बाटल्या व गावठी दारूचे ड्रम फोडून हे दारू अड्डे उद्ध्वस्त केले. गुरुवारी म्हाळादेवी ग्रामपंचायतीने ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्यासंदर्भात विशेष ग्रामसभा बोलावली होती. सभेत ग्राम सुरक्षा दल स्थापन होताना गावातील अवैध दारू विक्रीविषयी संताप व्यक्त करण्यात आला.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे जाहीर झालेल्या नवीन समितीमध्ये प्रभावित घोगरे यांची प्रदेश सचिवपदी निवड झाली आहे. याबद्दल माजी मंत्री बाबासाहेब थोरात यांनी त्यांचा गुरुवारी सत्कार केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अजय फंटागरे, महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा पद्मा थोरात, शीतल उगलमुगले, मीना थेटे, अमोल घोगरे, सचिन आहेर, दीपक विखे, श्याम घोगरे, दीपक घोगरे, जया गाडे, गौतम आहेर, सुभाष गुंजाळ यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. पर्यावरणाचे संवर्धन केले नाही तर आपले भविष्य धोक्यात येईल हे सर्वांनी ओळखले पाहिजे, असे प्रतिपादन निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळाचे राज्य प्रसिद्ध प्रमुख व शिक्षक भारती संघटनेचे विभागीय कार्य अध्यक्ष महेश पाडेकर यांनी केले. अकोले येथील साई अगस्त्य प्राईड येथे महेश पाडेकर यांनी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व जनजागृती मोहिमेचे आयोजन केले होते. शिर्डी येथे आयोजित श्री साई पारायण सोहळ्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुरुवारी भेट दिली. भक्तिमय वातावरणात या भव्य पारायणचे आयोजन करण्यात आले आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था नाट्य रसिक मंच शिर्डी आणि स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने आयोजित या सोहळ्यासाठी विखे यांनी एक लाख रुपयांची देणगी आयोजक समितीकडे सुपूर्द केली. यावेळी डॉक्टर विखे पाटील यांनी ऑक्टोबर महिन्यात शिर्डीत होणाऱ्या प्रदीप मिश्रा महाराज यांच्या आगामी कार्यक्रमाची रूपरेषा लवकरच जाहीर केली जाईल अशी माहिती दिली. तसेच या पावन कार्यक्रमासाठी स्वयंसेवक म्हणून काम करण्यास इच्छुक असलेल्यांनी संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी केले. देशी विदेशी दारूचे भाव सध्या गगनाला भिडल्यामुळे आता काही नशाखोर मंडळी ब्रँड बदलत देशीप्रेमी बनल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दारुड्या लोकांची मैत्री ही कायम पक्की असल्याचे समाजात नेहमीच बोलले जाते. मात्र सध्या मद्यांच्या भाववाढीमुळे ही उदार मैत्री दाता शोधण्यात व्यस्त आहे. विदेशी दारू ढोसण्यासाठी दोन चार मित्र एकत्र होऊनही एकमेकांचे पैसे जमा करूनही केवळ एक एखाद्याच बाटलीचं जजमेंट होत असल्यामुळे त्यामध्ये कोणतीच नशा भागत नाही. त्यामुळे एकमेकांचे मित्रच आता एकमेकांना कट मारून चक्क देशी दारूच्या दुकानाकडे धाव घेताना दिसून येत आहे.
शहरातील शहीद स्मारक अमर जवान येथे आजी माजी सैनिक संघटना, निवृत्त पोलीस संघटना व महाविद्यालयातील एनसीसी विद्यार्थ्यांच्या वतीने सव्वीसवा कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांना वीर पत्नी तेजस्विनी अनिल गोरे, पोलीस निरीक्षक अनिल धनवडे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक संजय भोंडवे, एनसीसी कमांडर प्राध्यापक सुनील देवकर यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण आणि श्रद्धांजली वाहण्यात आली. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.